सांगली विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील गावांसाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मागणीनुसार सहा कोटी रुपये खर्चाची कामं मंजूर करण्यात आली. ग्रामविकास मंत्रालयाने त्यासंदर्भात अध्यादेश जारी केला. मतदारसंघातील हरिपूर, बुधगाव, बिसूर, पद्माळे, नांद्रे, वाजेगाव, कावजी, खोतवाडी, करळा, इनामधामणी आणि अंकली या गावात रस्ते, गटारी आणि सभागृह बांधकाम आदी स्वरूपाची कामं केली जाणार आहेत. या कामासंदर्भातील कार्यवाही तातडीने सुरू करण्यात येणार आहे. आमदार गाडगीळ यांनी सांगली विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागांमध्ये नागरी सुविधांसाठी राज्य शासनाकडे निधीची मागणी केली होती. त्यानुसार ग्रामीण विकास व पंचायत राज मंत्रालयाने पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत विविध विकास कामं मंजूर केली. यासाठी सहा कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. ग्रामीण भागात नागरी सुविधांसाठी निधी मंजूर झाल्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. हरिपूर येथील वॉर्ड नंबर तीन कारंडे कॉलनी येथील गणपती कारंडे घर ते गोरे घर ते दावीद तिवडे घर रस्ता विकसित करणं, वॉर्ड नंबर सहा गणपती मंदिर समोरील मोरिया हॉल परिसरातील अंतर्गत रस्ते विकसित करणं, वॉर्ड नंबर सहा संगमेश्वर कॉलनी येथील पोतदार यांच्या घरासमोरील रस्ते विकसित करणं, वॉर्ड नंबर सहा निळकंठनगर यशवंत शिंदे घर ते धर्माधिकारी घरापर्यंत रस्ता विकसित करणं, वॉर्ड नंबर सहा शिवपार्वती मंगल कार्यालय ते शंकर मोहिते ते काळी वाट संगम हॉटेलपर्यंत रस्ता विकसित करणं, वॉर्ड नंबर सहा धर्मवीर नगरमधील श्रीकृष्ण मंदिरासमोरील रस्ता विकसित करणं एक कोटी सत्तेचाळीस लाख रुपये. बुधगाव येथील शेख घर ते विजय चव्हाण घरापर्यंत रस्ता विकसित करणं, प्रमोद जाधव घर ते चक्कर सडक रस्ता विकसित करणं, वॉर्ड नंबर दोन विजय चव्हाण घर ते उषा मोरे घर बंदिस्त गटार करणं, सांगली तासगाव रोडपासून राजवाड्यापर्यंत रस्ता सुधारणा करणं व रस्त्याच्या दोन्ही बाजूस पेविंग ब्लॉक बसवणं, ओंकार कॉलनी अंतर्गत रस्ते विकसित करणं, वटसावित्री चौक ते कोरवी घरापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूस पेविंग ब्लॉक बसवणं एक कोटी चौदा लाख रुपये. खोतवाडी येथील मुरलीधर माने ते पांडुरंग खामकर घर रस्ता विकसित करणं, दुर्गामाता मंदिर ते रमेश माने घरापर्यंत दोन्ही बाजूस गटार व रस्ता विकसित करणं सव्वीस लाख रुपये. वाजेगाव येथील नंदीवाले वसाहत रस्ता व गटार करणं, वाजोबाई मंदिर ते नांद्रे रस्त्यापर्यंत रस्ता विकसित करणं तीस लाख रुपये. कर्नाळा येथील कर्नाळा ते जुना नांद्रे रस्ता विकसित करणं, ग्रामपंचायत मिळकत नंबर तेरा सदतीस येथे सभागृह बांधणे, पद्माळा वाट मेन रोड ते बाळकृष्ण देशपांडे ते अनिल पाटील शेत रस्ता विकसित करणं, हवालदार शिंदे बोळ भाऊ माने घर ते शंकर शिंदे घर रस्ता पेविंग ब्लॉक बसवणं सदुसष्ट लाख रुपये. पद्माळे येथील सांस्कृतिक भवन ते नदी घाटापर्यंत जाणारा रस्ता कॉन्क्रीटकरण करणं सोळा लाख रुपये. माधवनगर येथील वॉर्ड क्रमांक सहामधील बार्शीकर कारखाना ते रविवार पेठ मुख्य चौक पूर्व भाग राजेंद्र पाटील घर चड्डा गोडाऊन ते परिधान कलेक्शन सोमवार पेठ येथे रस्ता विकसित करणं.
वॉर्ड नंबर सहा लुंकड घर से बेदमुथा घर गटर करणं तेहतीस लाख रुपये. नांद्रे येथील जैन मंदिर ग्रामपरिषद ग्रामपंचायत मिळकत नंबर एक येथे सभागृह बांधणं. माजी सैनिक कल्याण संस्थेत संरक्षित भिंत बांधणं. नावरसवाडी येथील श्री विठ्ठल मंदिर ते संभाजी यादव घरापर्यंत गटर करणं बावन्न लाख रुपये. अंकले येथील कुंभार सांस्कृतिक भवन ते एन एच एकशे सहासष्ट पर्यंत रस्ता व अंडरग्राऊंड गटर करणं बावन्न लाख रुपये. इनामधामणी येथील वंदना कांबळे घर ते जुना लक्ष्मी मंदिर रस्ता विकसित करणं. गजानन सूर्यवंशी घर ते सुनील उगार घर भुयारी गटार करणं. महादेव ढवळेश्वर ते महादेव शिंदे घरापर्यंत रस्ता विकसित करणं बत्तीस लाख रुपये असे एकूण सहा कोटी मंजूर करण्यात आले.